नमस्कार. आयुष्मान कार्ड काढण्यात सोलापूर जिल्हा आघाडीवर. तीन महिन्यात काढले तीन लाखांहून अधिक कार्ड. संचार प्रतिनिधी, सोलापूर, दिनांक पंचवीस. पाच लाखाचा कौटुंबिक आरोग्य विमा असलेल्या राज्य व केंद्र सरकारच्या आयुष्मान भारत जन आरोग्य योजनेत सोलापूर जिल्ह्याने आघाडी घेतली आहे. गेल्या तीन महिन्यात राज्यात सर्वाधिक तीन लाख एकोणतीस हजार आयुष्मान कार्ड सोलापूर जिल्ह्यातील लाभार्थ्यांनी काढली आहेत. दरम्यान राज्यात गेल्या तीन महिन्यात एकूण ब्याण्णव लाख एकोणसत्तर हजार कार्ड काढण्यात आले आहे. प्रारंभी केवळ दुर्बल घटकांतील लाभार्थ्यांसाठी असलेली आयुष्मान भारत जन आरोग्य योजना आता टप्प्याटप्प्याने सर्वांनाच लागू होत आहे. केंद्राच्या आयुष्मान भारत योजनेद्वारे पाच लाखांपर्यंतचे उपचार मोफत केले जातात. दुसरीकडे राज्यात महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना राबवण्यात येत आहे. आता या दोन्ही योजना एकत्र करण्यात आल्या असून दोन्ही योजनेचे मिळून एकच गोल्डन कार्ड देण्यात येते आहे. त्यामुळे सर्वच शिधापत्रिकाधारक आणि महाराष्ट्र राज्याचे रहिवास प्रमाणपत्र असणाऱ्या या योजनेचा फायदा होणार आहे. जिल्ह्यात प्रधानमंत्री जन आरोग्य योजना अंतर्गत अकरा लाख एकोणसाठ हजार तीनशे अठ्ठावन्न तर महात्मा फुले योजनेत अकरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे सत्त्याण्णव लाभार्थी असे एकूण तेवीस लाख सत्तेचाळीस हजार पाचशे पंचावन्न लाभार्थ्यांना आता आयुष्मान कार्ड वाटप आरोग्य विभागामार्फत सुरू आहे. त्यापैकी गेल्या तीन महिन्यात म्हणजे अक तेरा सप्टेंबर ते सतरा डिसेंबरपर्यंत सर्वाधिक तीन लाख एकोणतीस हजार अधिक कार्ड काढून सोलापूरने राज्यात आघाडी केली आहे. मोबाईलमध्ये ही सुविधा. आपल्या मोबाईलमधूनही आयुष्मान कार्ड काढता येते. त्या व्यतिरिक्त जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतमधील आपले सरकार सेवा केंद्र, आशा स्वयंसेविका व आरोग्य कर्मचारी तसेच रुग्णालयामधील आरोग्य मित्रांच्या मदतीने हे कार्ड काढता येते. डॉक्टर संतोष नवले, जिल्हा आरोग्य अधिकारी.
एक्कावन्न रुग्णालयात मिळणार उपचार. या योजनेअंतर्गत प्रतिवर्ष प्रति कुटुंब पाच लाख रुपयाचे आरोग्य कवच मिळणार आहे. यासाठी चार जिल्हा रुग्णालय व सत्तेचाळीस खाजगी रुग्णालयांची निवड करण्यात आलेली आहे. त्यामध्ये ग्रामीण भागात चाळीस व सोलापुरात अकरा रुग्णालय असून कोणतेही रुग्ण या रुग्णालयात पाच लाखामार्फतचे मोफत उपचार घेऊ शकतात. धन्यवाद.